अयोध्येत प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवरती पुण्यात अलका चौकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याकडून एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आलाय. जी संकल्पना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दीपक मानकर यांची होती व सोबतच त्यांनी पुण्यातल्या अलका चौकात रामललांची भव्य दिव्य अशी मूर्ती साकारली व लाईव्ह मूर्ती साकारण्याचा कार्यक्रम पुणेकरांना उपलब्ध करून दिला. या सर्व गोष्टींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
भाऊ, इथं आपण मूर्ती साकारण्याचा काँग्रेसकडनं कार्यक्रम घेतला आणि अगदीच काही वेळापूर्वी रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना देखील झाली. काय भावना आहेत?
अख्ख्या देशानं हा उपक्रम राबवला आहे आणि मी या उपक्रमाच्या निमित्तानं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की एका चांगल्या अवस्थेमध्ये या देशाला नेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना होत असताना आम्हाला देखील असं वाटलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी प्रभू रामचंद्राची मूर्तीचं खऱ्या अर्थानं दर्शन पुणेकरांना व्हावं, त्यामुळे एक लाईव्ह शो या ठिकाणी प्रमोद कांबळे जे नगरचे आर्टिस्ट आहेत त्यांच्या माध्यमातून हा करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. लोकांनी त्याचा आनंद देखील घेतलेला आहे आणि एक चांगलं वातावरण या देशामध्ये, उत्सवाचं वातावरण, दिवाळीचं वातावरण खऱ्या अर्थानं निर्माण झालेलं आहे आणि प्रभू रामचंद्राविषयी असणारी जी भावना आहे ती जपण्याचा प्रयत्न आपण आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं करायला पाहिजे. हिंदू धर्मियांच्या माध्यमातून भगवंताचं सेवा एवढ्या मोठ्या प्रमाणात होते आणि साडेचारशे पाचशे वर्ष जो प्रश्न प्रलंबित होता तो आज खऱ्या अर्थानं मार्गी लागला असं म्हटलं तरी काही चुकीचं नाही.
भाऊ, आणि रामलल्लांकडे काय आज विशेष काय मागितलं?
रामलल्लांना हेच सांगितलं की या देशामध्ये सुख, शांती, समाधान, प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद भगवंताने द्यावा आणि आम्हाला त्यांच्या चरणाशी जागा द्यावी, हेच मी मागितले. बाकी दुसरं काय मी मागितलेलं नाही, राजकीय काय मागितलेलं नाही.
धन्यवाद. थोड्याच वेळापूर्वी अयोध्येमध्ये श्री रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली आणि ती मूर्ती आणि ते मंदिर जे आहे ते लोकांसाठी खुलं करण्यात आलं. तसंच काही प्रकारचा उपक्रम जो आहे तो इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडनं राबवला जातोय. जसं की तुम्ही माझ्या मागं बघू शकतात, पुण्यातल्या अलका चौकामध्ये एक रामलल्लांची प्रतिकृती साकारण्याचा एक उपक्रम जो आहे तो इथं पार पडताना आपल्याला दिसतोय. हा जो उपक्रम आहे तो दीपक भाऊ मारटकर जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या थ्रू, शहर अध्यक्ष आहेत त्यांच्या थ्रू हा उपक्रम राबवला जातोय. सोबतच पुणेकरांनी हा जो उपक्रम जो लाईव्ह चालू आहे तो बघण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली देखील आपल्याला पाहायला मिळते. पुणेकर वेगवेगळ्या ठिकाणाहून इथं येत आहेत आणि अलका चौकात येऊन या उपक्रमाला आवर्जून हजेरी लावत आहेत आणि आपल्या भावना इथे येऊन व्यक्त करतायत. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज.
महाराष्ट्राचा लाडका.